राजा पंढरीचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, ओव्या २२६ ते २५०. श्री गणेशाय नमः. त्रैलोक्येचे अनकळीत जरी राज्य होईल प्राप्त, तरी हे अनुचित नाचरे मी. हे असे निंदनीय कर्म करून उद्या मला त्रिभुवनाचे राज्य जरी प्राप्त होणार असेल तरी मी हे अनुचित कर्म कदापि करणार नाही. जरी आजी येथ ऐसे कीजे, तरी कवनाच्या मनी उरीजे, सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. अरे कृष्णा, आम्हीच जर आमच्याच आप्तांचा वध केला तर आम्ही कुणाला तोंड तरी दाखवण्यासारखे राहू का? तुझ्या पुढ्यात तरी तसे पापाचरण करून आम्ही कसे येऊ शकू आणि तुझे दर्शन तरी आम्हास कसे बर होणार? जरी वधू करी गोत्रजांचा, तरी वसोटा होऊनी दोषांचा, मज जोडिलासी तू हातींचा दुरी होसी. कारण मी जर स्वगोत्रजांचा मारण्याची कृती केली तर त्या पापामुळे तुझा जो लाभ आम्हाला अनायासाने झाला आहे तो अंतरणार नाही का? तू आमच्या हातून दूर जाणार नाहीस का? कुळहरणी पातके तिये अंगी जडती अशेखे, तये वेळी तू कवनेके देखावासी. अरे माधवा, कुलक्षयासारखे घोर दुसरे पाप नाही. हे पाप केले म्हणून उद्या जर आम्हाला तुला मुकावे लागले तर मग तुला आम्ही परत कुठे आणि कसे शोधायचे? जैसा उद्याना माझी अनळू, संचरला देखोनी प्रबळू, मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे. ज्याप्रमाणे उद्यानास अग्नी लागला तर तिथे कोकिळ पक्षी क्षणभरसुद्धा थांबत नाही. का सकर्दम सरोवरू अवलोकुनी चकोर, न सेवित अव्हेर करुणी निघे. जर सरोवरात पाणी नाही तर चिखल असेल तर तिथे चकोर पक्षी राहत नाही. तयापरी तू देवा मज झकवून नयेसी मावा, जरी पुण्याचा ओलावा नाशिजेल. त्याप्रमाणे उद्या या कुलक्षयाने माझा पुण्याईचा वाटा सरला, मी पापी, अधम, दुराचारी झालो तर तू सुद्धा मला सोडून दूर निघून जाणार नाहीस का?
म्हणोनी मी हे न करी, इये संग्रामी शस्त्र न धरी, हे किडाळ बहुती परी दिसतसे. म्हणून हे मुकुंदा, मी हातात शस्त्र न धरण्याचा, हे युद्ध न करण्याचा, या निंद्य मार्गाचा अवलंब न करण्याचा निर्णय घ्यावा आणि त्यावर ठाम राहावे असे मला वाटते. तुजसी अंतराय होईल, मग सांगे आमुचे काय उरेल, तेणे दुःखे हिये फुटेल तुजवीण कृष्णा. कृष्णा, उद्या तू जर आमच्यापासून दूर गेलास तर मग आमचे काय राहणार? तुझ्या वाचून आम्हाला जे दुःख होईल त्याने आमचे हृदय शतशः विदीर्ण होईल. म्हणौनी कौरव हे वधिजती, मग आम्ही भोग भोगिजती, हे असो आत उघडती. अर्जुन म्हणे. हे कृष्णा, या कौरवांचा वध करायचा आणि मग राज्यसुख भोगायचे या कल्पनेचाही विचार मी करू शकत नाही. मी हे युद्ध करणार नाही, माझ्या हातून हे युद्ध होणार नाही असे अर्जुन मोठ्या विषादाने म्हणाला. हे अभिमान मदे भुलले, जरी बा संग्रामा आले, तरी आम्हा हित आपुले जाणावे लागे. माधवा, अरे हे कौरव जरी अभिमानाने, उन्मत्तपणाने इथे या संग्रामासाठी गोळा झाले असले तरी आमच्या हिताचा विचार हा आम्हीच करायला पाहिजे. हे ऐसे कैसे करावे, जे आपुले आपण मारावे, जाणत जाणतांची सेवावे काळकूट. आपणच आपल्या सग्या सोयऱ्यांना कसे मारायचे? हे असे करणे म्हणजे समजून उमजून विष प्राशन केल्यासारखे होणार नाही का? मग आम्ही तरी तसे का वागावे? हा जी मार्गी चालता, पुढा सिंह जाहला अवचिता, तो तव चुकविता लाभू आथी. वाट चालताना अचानक जर समोर सिंह आला तर त्याला चुकवून जाणे हेच श्रेयस्कर असते ना? असता प्रकाश सांडावा, मग अंधकूप आश्रावा, तरी तेथ कवन देवा लाभू सांगे. आहे त्या प्रकाशाचा त्याग करायचा अन अंधार कोठडीत लपून बसण्यात लाभ तो कोणाचा? का समोर अग्नी देखोनी, जरी न वचिजे वोसंडोनी, तरी क्षणी एका कवळुनी जाळू सके.
समोर अग्नी दिसत असताना आपणच विवेकाने त्याच्यापासून दूर झालो नाही तर तोच अग्नी आपल्याला जाळतो. तैसे दोष हे मूर्त अंगी वाजो असती पाहात, हे जाणताही केवी येथ प्रवर्तावे. त्याप्रमाणे या युद्धाचे उद्या हे सारे दोष आपल्याला लागू शकतात, आम्ही पापी, दुराचारी ठरू शकतो हे माहीत असतानाही आम्ही युद्ध करणे कसे योग्य ठरावे? ऐसे पार्थ तिये अवसरी म्हणे देवा अवधारी, या कल्पशाशी थोरी सांगेन तुज. आणखी पुढे जाऊन तो अर्जुन कृष्णाला असेही म्हणाला की, हे माधवा, हे कुलक्षयाचं पातक किती मोठं आहे म्हणून मी तुला काय सांगू? जैसे काष्ठे काष्ठ मथिजे तेथ वह्नी एक उपजे, तेणे काष्ठ जात जाळिजे प्रज्वललेनी. ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले की त्यातून अग्नी निर्माण होतो आणि तो अग्नी सर्व लाकडे जाळून भस्मसात करतो. तैसा गोत्रींची परस्परे जरी वध घडे मत्सरे, तरी तेणे महादोषे घोरे कुळची नाशे. त्याचप्रमाणे कुळातील लोकांची द्वेष, मत्सर जर एकमेकांचाच वध केला, नाश केला तर अवघ्या कुळाचाच क्षय होतो. म्हणवुनी येणे पापे वंशज धर्मु लोपे, मग अधर्मची आरोपे कुळा माजी. एकदा का कुळाचा नाश झाला की कुलधर्म लोप पावतो, त्यामुळे अधर्म, अनिती अन अनाचार माजतो. तेथ सारासार विचारावे कवने काय आचरावे, आणि विधिनिषेध आघवे पारुशती. असे झाल्यावर मग सारासार विवेक, योग्य अयोग्य वर्तन, कर्तव्यभाव यासारख्या सर्व गोष्टींचा नाश होतो. असता दीपु दवडिजे मग अंधकारी रहाटिजे, तरी उजूची का अडखळिजे जयापरी. ज्याप्रमाणे हातीचा तेवता दिवा अविवेकाने मालवून माणूस अंधारात स्वतःच ठेचकाळतो, पडतो. तैसा कुळी कुलक्षय होय तये वेळी तो आद्यधर्मु जाय, मग आण काही आहे पापावांचुनी. त्याप्रमाणे ज्या वेळी कुळाचा नाश होतो, क्षय होतो, तेव्हा सनातन कुलधर्म, कुलाचारही लोप पावतो. धर्माचरण बाजूला पडते अन पापाचरणास सुरुवात होते.
जे यमनियम ठाकती तेथ इंद्रिये सैरा विचरती म्हणौनी व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. त्यावेळी मन आणि इंद्रियावरचा ताबा सुटतो अन मग कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण चालू होते. उत्तम अधर्मी संचरती ऐसे वर्णावर्ण मिसळती तेथ समूळ उपडती जातिधर्म. अशावेळी उत्तम कुलवान स्त्रीसुद्धा अधर्म, पापी, दुराचारी पुरुषाशी संग करते. त्या संगतीने वर्णसंकरासारखे पाप दुणावते अन कुळाच्या जातिधर्माचा संपूर्ण नाश होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.